नमस्कार मंडळी, मी स्नेहल तुमच्या माझ्या किचनमध्ये मनापासून स्वागत करतो. आज काय करणार आहोत, हे मखाणे आहेत, यापासून आपण एक छान डिश बनवणार आहोत. तर हे खूप सॉफ्ट आहेत, तर कुरकुरीत snacks कसं बनवायचं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला, तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण हे शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. चला, शेंगदाणे छान कुरकुरीत फ्राय झालेले आहेत, आपण हे आता काढून घ्यायचे आहेत. हे सर्व तेल आपण आता ओतून काढायचं आहे. आता एवढ्याशा तेलामध्ये मीडियम गॅसवरती हे मखाणे छान कुरकुरीत भाजायचे आहेत. हे फार सॉफ्ट आहेत बघा. गॅस हाय नाही करायचा आहे, हाय गॅस केला तर हे करपण्याची शक्यता आहे. त्यासाठी असं जाड तळाचं भांड घ्यायला लागेल किंवा कढाई घ्यायला लागेल. मखाणे खाण्यासाठी फार पौष्टिक असतात. चेक करण्यासाठी असं चेपल्याच्या नंतर क्रॅक झालं पाहिजे. ते रेडी आहेत. आपण आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्याच्या नंतर यामध्ये थोडंसं तेल किंवा तूप आपण टाकायचं आहे, जास्त नाही, कारण आपल्याला मसाले यामध्ये लावून घ्यायचे आहेत. असंच कोरडे मसाले लागणार नाहीत, यासाठी आपल्याला थोडासा तेलाचा वापर करायचा आहे. तर हे मसाले आपल्याला हाताने स्प्रिंकल करायचे आहेत. लाल मिरची पावडर आहे, जसं तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल तेवढं. हे हळदी आहे, थोडासा कलर येण्यासाठी. मीठ आहे, स्वादानुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे, कारण मखाणे फार सपक असतात, त्याप्रमाणे मीठ यामध्ये टाकायचं आहे चटपटे लागण्यासाठी. सर्वात शेवटी हे आपले शेंगदाणे टाकायचे आहेत, जे आपण फ्राय करून घेतले होते. हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. यामुळे काय होईल की मसाले पूर्ण याला लागतील. आपली मिरची पावडर किंवा मीठ, हळद यामध्ये छान मिक्स होतील. इथपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून माझे पुढील येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. तसेच फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम इथे पण फॉलो करायला विसरू नका. चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा. कुरकुरीत snacks खाण्यासाठी रेडी आहे, तुम्ही तयार करा. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका. भेटूया असंच नेक्स्ट रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं हेल्दी राहा. तर आपला कुरकुरीत snacks खाण्यासाठी रेडी आहे, तुम्ही तयार करा, विसरू नका.